मुलांनो, मोठी स्वप्न बघा. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब. सेवा सदन मुलांचे वसतिगृह, जिजामाता नगर, हिंगोली येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब श्री गणरायांच्या आरतीसाठी आले होते. सेवा सदन परिवारातील श्री गणरायांची आरती श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते घेण्यात आली. यावेळी सेवा सदनमधील मुलांना त्यांनी मार्गदर्शनही केले. आपल्या जीवनाचा प्रवास त्यांनी मुलांना सांगितला. त्याचबरोबर मुलांनो, आपण जे स्वप्न पाहतो ते सत्यात नक्कीच उतरत असतं. तुम्ही मोठी स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत करा. मीरा कदम, धनराज कदम व समाजातील आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. आपल्याकडे काय नाही यापेक्षा आपल्याकडे काय आहे याचा विचार करा आणि पुढे चालत राहा. तुम्ही खूप नशीबवान आहात की तुम्ही सेवा सदनाच्या सावलीमध्ये आहात. येथे तुमच्या आईवडिलांप्रमाणे काळजी घेणारे धनराज कदम आणि मीरा कदम आहेत. इथे येऊन खरोखरच मला खूप छान वाटले, असे मार्गदर्शन श्रीकृष्ण कोकाटे यांनी केले. सेवा सदनमधील मुलींनी सुद्धा सरांच्या बोलण्यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. सेवा सदन परिवाराच्या वतीने श्रीकृष्ण कोकाटे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विकासजी पाटील सर, पोलीस निरीक्षक क्राईम ब्रँच, तसेच पडळकर सर, पोलीस निरीक्षक हिंगोली शहर पोलीस स्टेशन, तसेच धनराज कदम, मीरा कदम, कवी शिवाजी कर्हाडे व सेवा सदनमधील सर्व मुले उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.